उत्तर मुंबई उत्तर मुंबई या मतदारसंघामध्ये भाजपचे पियुष गोयल आणि काँग्रेसचे भूषण पाटील यांच्यामध्ये एक अटीतटीची आणि एक चांगल्या पद्धतीची एक निवडणूक होत आहे. पियुष गोल गोयल यांना केंद्रीय नेतृत्वाचं पाठबळ आहे, पण ते बाहेरचे असल्यामुळं त्यांना स्थानिक प्रश्नांची उत्तर मुंबईमधील जाण नसल्याचा आरोप त्यांच्यावर केला जातो. तर काँग्रेसचे भूषण पाटील हे स्थानिक आणि मराठी माणूस आहेत. तसंच शिवसेनेची साथ त्यांच्याकडं असल्यामुळे त्यांचं मतदानाचा टक्का तर वाढणारच आहे, परंतु निवडून येण्याची शक्यता त्यांची खूप चांगल्या पद्धतीत मोठी झाली आहे. पण एक दुसरं महत्त्वाची गोष्ट की बोरिवलीच्या बोरिवलीच्या बाहेर त्यांची फारसा प्रचार नाही आणि ओळख नाही आहे आणि त्यांचं नाव नंतरच डिक्लेअर झाल्यामुळं त्यांना प्रचारामध्ये कमी वेळ मिळाला. तर आता ह्या उत्तर मुंबईमधील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मालाड आणि मालवणी परिसरामधील अना अनाधिकृत बांधकामं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जागेवर असलेल्या बहुमजली झोपड्या कांदळवनात भराव टाकून जमीन तयार करून त्यावर घरे उभारण्याचे उद्योग हा एक महत्त्वाचा प्रश्न त्या तेथे आहे. आणि ह्या अनधिकृत राहणाऱ्या झोपडपट्ट्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाणही जास्त आहे, कारण या वस्त्या अन अनधिकृत आहेत आणि येथे कायदेशीर कारवाई जर आपण करायला गेलो तर स्थानिक लोक तेथे विरोध करतात. एकोणीसशे शहाऐंशीपासून या झोपड्या मालवणी परिसरामध्ये उभ्या राहत आहेत. येथे धारावी प्रमाणे पुनर्विकास योजना आणणं आवश्यक आहे. आता मालवणी परिसराला लागून पुढं मढचा परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खारफुटे आहेत. यामध्ये अनेक अनधिकृत बांधकामे आहेत. आता या अनधिकृत बांधकामामध्ये अनेकांचे हित संबंध असल्यामुळे, अनेकांचे म्हटल्यानंतर याच्यामध्ये अधिकारी येऊ शकतात, याच्यामध्ये त्या त्या संदर्भातले जे की जे कारवाई करू शकतात, तर असे सर्वांचे मग राजकीय, सामाजिक आहेत किंवा इतर सर्व प्रकारचे जे लोक असतात, या अनधिकृत बांध बांधकामा बांधकामामध्ये अनेकांची हित संबंध आहे. त्यामुळे हा प्रश्न अद्यापही प्रलंबित आहे, कारण या या प्रश्नावर कारवाई करायला कोणीच धाजावत नाहीत. इथं म्हाडाने काही इमारती अधिकृत उभारलेल्या आहेत, त्यामुळे थोडीशी इथं एक अधिकृतचा प्रश्न निर्माण झाला, नाहीतर हा स सगळा एकंदरीत अन अनधिकृत बांधकामाचा प्रश्नच आहे. मग येथे धारावीप्रमाणे झोपडपट्टी विकास जर होत असेल तर तोही महत्त्वाचा मुद्दा आहे, पण तसं घडलं पाहिजे. आणि एक त्यामध्ये थोडीशी मतदारामध्ये देखील थोडीशी जागरूकता निर्माण केली पाहिजे किंवा काही प्रकल्प उभे केले पाहिजेत, तर त्यामधूनच या उत्तर मुंबईचा विकास होण्याची बाब आहे. आता येथे झोपडपट्ट्याचे प्रश्न म्हटल्यानंतर झोपडपट्ट्यामध्ये आरोग्याचे प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यामध्ये विविध ह्या नवीन नवीन अनधिकृत लोकांचे जे प्रश्न, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीचे प्रश्न आहेत आणि रोगराईचे प्रश्न आहेत, कचऱ्याचे प्रश्न आहेत. असे ह्या प्रश्नांची जी यादी आहे की ज्यांचा त्रास नागरिकांना भोगावा लागतो ती थोडीफार नसून अशी सर्वसामान्य वाढतच आहेत. रोजगाराचा येथे गंभीर मुद्दा आहे. लोक येथे अनधिकृतपणे येऊन राहतात, ते रोजगारासाठीच येतात. मग ते यू पीमधून येतात, बिहारच्या पट्ट्यामधून येतात किंवा आंध्र प्रदेश किंवा इतर दक्षिण भारतातून येतात किंवा बंगाल किंवा इतर लोकां इतर राज्यातून येऊ शकतात. कधीकधी हे पर म्हणजे परराज्यातून येणारे जे आहेत लोक ते रोजगारासाठी येथे आलेले आहेत, त्यांना रोजगार मिळण्याचा प्रश्न असतो आणि ते मतासाठी कुठली लालूच घेऊन आपले मतदान करू शकतात. तर हे जे दोन आज मंत्री आहेत किंवा दोन उमेदवार आहेत याचा खासदार म्हणून निवडून जाणार, तर त्यांनी हा जो प्रश्न जर सोडवला सगळ्या पद्धतीचा तर येथे फार म महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला समजू शकतील आणि लोकांचं कौतुकही पण व्यवस्थितपणे होऊ शकेल. आता येथे ज्या विविध प्रकारच्या सोयी उपलब्ध नाहीत त्या सोयी आणण्यासाठी लोक किंवा हे पदाधिकारी, खा आज आमदार, खासदार हे कशा पद्धतीने प्रयत्न करतात हे येथे महत्त्वाचे ठरेल. कारण महापालिकेकडे या झोपड्यांची नोंदच नाही आहे, या झोपड्यामध्ये कोण राहतं काय नाही हे माहीत नाही, परंतु यांची आधार कार्ड यांची तयार केलेली असतात, त्यामुळे ते मतदानाला येतात. पण त्या व्यतिरिक्त यांची कुठं नोंदच नाही आहे. ते तुमचं मोबाईल घेऊ शकतात, आधार कार्ड दाखवून आधार कार्ड दाखवून सर्व काही करू शकतात. तर हा एक गुन्हेगारीला किंवा एकंदरीत कायदा व्यवस्था सुव्यवस्था बिघडवण्यासाठीचा जो भाग आहे, तर तेथे सर्वात महत्त्वाचं लक्ष या लोकप्रतिनिधींनी आपल्या सर्व खात्यांमार्फत, मग त्यांच्यामध्ये हे नागरी पुरवठा खातं आहे किंवा इतर इतर सर्व प्रकारचे पोलीस आहेत, प्रशासन आहेत आणि इतर सगळ्या पद्धतीचे जे लोक आहेत, तर ते या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करू शकतात. आणि या हे काम करण्यासाठी त्यांना नागरिकांना भेटण्यासाठी एक वेळ द्यावा लागेल, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार बैठका घ्याव्या लागतील, त्यांचे प्रश्न सोडून घ्यावा लागेल, नागरी पुनर्विकास योजना धारावीसारखी राबवावी लागेल, अनधिकृत ज्या झोपड्या आहेत त्या अधिकृत त्या झोपड्या अधिकृत करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. आणि जेव्हा ज्या अधिकृत होतील मग त्यांना पाणी पुरवठा, नळ पाणी पुरवठा योजना, रस्त्याची कामं, त्यांचा कचऱ्याचा प्रश्न वगैरे जे भाग आहे तोच यांना सर्व पूर्ण करावा लागेल. म्हणजे महापालिकेवर तो ताण येऊ शकतो. तर या बकाल वस्तीमध्ये जे मतदार आहेत त्यांच्या समस्या खूप मोठ्या आहेत. आता राहिला प्रश्न काही उच्चभ्रू सोसायट्यांचा, तर त्यांच्यामध्ये ते लोक व्यवस्थितपणे आपापल्या पद्धतीने राहतात, त्यांना काही इतके मोठे प्रश्न नाही आहेत. परंतु हा मालाड मालवणी हा जो परिसर आहे हा थोडासा एक मागासलेलाच भाग आहे. एवढा काही विशेष असा मालवणी परिसर फार असा मोठा एक व्यवस्थित अशा प्रकारचा सुधारलेला भाग नाही आहे. मग ह्या भागाचा विकास करण्यासाठी खासदाराने लोकशाहीमध्ये किंवा संसदेमध्ये काही विधेयक आणून काही चांगल्या पद्धतीचे प्रयत्न करून हे सर्व जर काम केलं तर कदाचित फार एक चांगल्या पद्धतीचा विकास होऊ शकतो या भागाचा. अन्यथा पहिले पाडे पंचावन्न या पद्धतीने जो काम चाललंय ते काम तशाच पद्धतीने चालणार आणि त्यामधून परत ही वस्ती सारखी वाढतच राहणार, याला पुढं कुठेही आळा बसणार नाही. हा एक महत्त्वाचा प्रश्न यामध्ये आहे. निवडणूकसाठी या लोकांना जे मतदार यादीमध्ये नाव आहेत ते अधिकृत आहेत किंवा कशा पद्धतीचे बोगस आहेत का कसे आहेत हेही पाहणं यामध्ये सर्वात महत्त्वाचं गो गोष्ट आहे. पण हे निवडणूक निर्णय अधिकारी निव किंवा निवडणूक शाखा हे त्यामध्ये अद्यापपर्यंत काय फार मोठी सुधारणा करू शकले नाही आहेत. म्हणून जर सर्वसामान्य खालच्या पा पातळीवर लोकांनी ह्या निवडणूक आयोगाला जर सहकार्य केलं, सर्वसामान्य लोकांचं मतदार यादीमध्ये ठाकठीक किंवा दुरुस्त करून चांगल्या पद्धतीची जे योग्य लोक आहेत त्यांनाच मतदानाचा अधिकार जर मिळाला तर एक चांगल्या पद्धतीचे प्रतिनिधी आपल्याकडून निवडून येऊ शकतात. अन्यथा हा जो भाग आहे तो त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने राहिलेला आहे. आता हे जे दोन वेळेस खासदार आले त्यांनी त्यांच्या पद्धतीने चांगलं काम केलेलं आहे आणि दुसरे जे खासदार होऊ इच्छिणारे ते पण चांगले कार्यकर्ते. त्यामुळं असं काही नाही, निवडून देण्यासाठी हे खासदार निवडून देण्यासाठी आपण चांगल्याच पद्धतीचे प्रयत्न केले तर बऱ्याच पद्धतीचा प्रश्नांची सोडवणूक होऊ शकते. आणि म्हणून जास्तीत जास्त मतदान करा, जास्तीत जास्त लोकांना मतदान करण्यास प्रेरित करा. आपल्या मित्रमंडळींना सांगा की मतदान हे एक महत्त्वाचं कर्तव्य आहे. तर ते करण्यासाठी त्या दिवशीचा एक सुट्टी घ्या किंवा एक थोडंसं आपलं काम दोन तासासाठी बंद करा आणि हे मतदान त्या पद्धतीने तुम्ही करतच राहा. आमचा हा जो A T M news world हा जो चॅनल आहे हा आम्ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी मराठी भाषिकांसाठी चालवित आहोत आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण हे दोन्ही करायला तुम्हाला कुठलंही हे लागत नाही. तुम्ही फक्त बटन दाबायचं, तुमच्याकडून कुठल्याही पद्धतीचं काही होऊ शकत नाही, ना पैसा ना पाणी ना कुठं काही, याला याला काही म्हणजे हे पूर्णपणे फ्री आहे. असा चॅनल सबस्क्राईब करणे फ्री आहे आणि त्यानंतर शेअर करणे हे पण फ्री असतं. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपले जे मतदारांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न असतील तर ते मांडण्यासाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून विविध प्रकारचे प्रयत्न करणार आहोत आणि आपले प्रश्न वरिष्ठ नेत्यापर्यंत पोहोचवून त्यांच्याकडून आपले प्रश्न सोडवण्यासाठी जे सहकार्य किंवा जी मदत लागेल ती मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. कारण लोकांचे प्रश्न अडीअडचणी ह्या तळागाळातील लोकांचे प्रश्न अडीअडचणी ह्या सोडवण्यासाठी हे नेते चांगल्या पद्धतीचे काम करू शकतात आणि त्यांच्या कामाच्या बळावरच हे लोकांचं जीवनमान सुखी होऊ शकतं. अन्यथा आपण आपले प्रश्न जर त्यांच्यासमोर मांडले नाहीत तर आपण आहे त्याच स्थितीमध्ये राहू शकतो. म्हणून हे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मतदान करा, एक चांगल्या उमेदवाराला निवडून द्या आणि मग तो तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कायमस्वरूपी तुमच्या मतदारसंघात दौरे करेल आणि तुम्हाला एक व्यवस्थितपणे चांगलं जीवन जगण्यासाठी एक सहकार्य करेल, अशा पद्धतीची एक भूमिका यामध्ये आहे. आणि हे करण्यासाठी तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं काम करा, एवढीच नम्र विनंती आणि जास्तीत जास्त मतदान करा.